प्रियदर्शनी ॲग्रिकल्चर आणि लीगल कन्सल्टन्सीच्या माध्यमात आज ज्या गौरवमूर्तीचा सत्कार झाला, मनपूर्वक बार्शी तालुका विकास मंचाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. ही माणसं सर्वसाधारण नव्हती, अन्य साधारणपणे स्वतःच्या व्यक्तित्वाला अनेक दुमारी करत आपल्या कुटुंबाला आणि आपल्या स्वतःला यांनी पुढे आणलेलं आहे. मला विशेष कौतुक वाटलं अमोलजी की ज्या लोकांना तुम्ही या ठिकाणी बोलवलं, ज्यांना सन्मानित केलं, त्यातला बहुतांश मंडळीचा माझा परिचय आहे, काही नवोदित आहे आणि विशेषतः मी अजय आदाटेंना ओळखतो आहे. श्री सतीश भांगे व सुविधे त्यांच्या पत्नी यांचा आपण सत्कार केला. आज योगायोगानं तो माझ्या हस्ते त्यांना त्यांचा सन्मानित त्यांना करण्यामध्ये आलं. मी बागे साहेबांच्या बाबतीमध्ये आवर्जून दोन मिनिटं घेणार आहे, कारण आयुष्यामध्ये कधी हरायचं नसतं हा संदेश मी त्यांच्याकडनं घेतलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या एकूण प्रयत्नांना बघितल्यानंतर, या दोघांच्याही प्रयत्नांना बघितल्यानंतर मला या ठिकाणी कवितेची आठवण होते. माणूस माझं नाव, माणूस माझं नाव, दहा दिशाच्या रिंगणात अरे पुढेच माझी धाव. अरे बिंदू मात्र मी क्षुद्र खरोखर परी जिंकले सातही जग सातही सागर, उंच गाठला गौरी शंकर अग्नियाम घेत चालले अवकाशीचा ठाव. अरे सतीश भांगे माझं नाव, सतीश भांगे माझं नाव. अनंत अडचणी या या कुटुंबाला आल्या तुम्हाला मी सांगतो, परंतु तरी देखील कुठली विजिगीषा मनामध्ये बाळगली नाही, कुठली तमा नाही, कुठली चिंता नाही आणि सतत सतत तुम्हाला सांगतो अविरतपणे कार्यरत राहून या कुटुंबाला तुम्हाला सांगतो या दाम्पत्याकडून समाजापुढे आदर्श ठेवला. ही आपण सगळी मंडळी, कोयले साहेब, ही जी मंडळी या सभागृहामध्ये उपस्थित आहे, ही कष्टानं, स्वतःच्या मेहनतीनं, स्वावलंबनानं जीवनाला तुम्हाला सांगतो सन्मानित करणारी व्यक्ती आहे. आणि आज म्हणूनच आपल्या या एस टी अशा या संस्थेमार्फत आपल्या या ठिकाणी सत्कार करण्यामध्ये आलेला आहे. इथं कोणी दोन नंबरवाला नाही आहे, अवैध मार्गाने पुढे आलेला कोणी नाही आहे. स्वकष्टाने मेहनती माणसा अशा माणसांच्या खरं तर समाजाला मोठी गरज आहे. आणि म्हणून अमोलजी आपण चार वर्षाच्या या अथक परिश्रमामध्ये म्हणणार नाही, पण आपला एकूणच संघर्ष आपण मी ज्यावेळेस पाहिला, आपण ज्यावेळेस मामांचा सत्कार या ठिकाणी केला, श्री राजेंद्र कांबळे साहेब की ज्यांच्याकडे आपण कामाला होता आणि आपल्याला ज्या जोडीदार म्हणून लाभल्या आमच्या ॲडव्होकेट प्राजक्ताताई यांच्याबरोबर आपण संसार थाटला, पण दिवस काही साधे गेले नाही. एक दशकापेक्षा अधिक काळ आपल्याला अडचणीमध्ये आणि तुम्हाला सांगतो आर्थिक परिश्रमाने गेला. मला आठवत आहे विंचवाचे घर पाठ बिराड पाठीवर म्हणल्यासारखं ज्यावेळेस हे दाम्पत्य माझ्याकडे काही वर्षांपूर्वी आलं होतं, त्या एका छोट्याशा गाडीमध्ये ते यायचे आणि तुम्हाला सांगतो प्राजक्ताताई असतील, सर असतील, की त्यावेळेस त्यांची मोठी जी मुलगी आहे ती एवढी छोटी होती आणि याला घेऊन तुम्हाला सांगतो गाडीत प्रवास करावा लागायचा, मुलं ठे-, मुलगी ठेवायची कुठे अशी परिस्थिती असायची, क्लायंट्सला भेटायचं, माणसांना भेटायचं, यश कधी मिळालं नाही तुम्हाला सांगतो. पण त्यांची दुर्दैवी इच्छाशक्ती, त्यांनी कधीतरी हार मानली नाही अमोल सरांनी. आणि लक्षामध्ये आलं की मला उद्योजक होताना ज्या काही माझ्या आयुष्यामध्ये अडचणीमध्ये आल्या आणि या सगळ्या अडचणी तुम्हाला मी सांगतो, या पुढच्या माझ्या जनरेशनला मी ज्यांच्याबरोबर काम करतोय त्यांच्याबरोबर या अडचणी येऊ नये म्हणून अमोल सरांनी प्रयत्न केला. आज या निवळकच्या पाटील साहेबांनी सांगितलं, बघा मला माहित नाही त्यांनी कुठल्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलं असेल, कुठे एम बी एचा कोर्स केला असेल, पण स्व अनुभवाने जी काही माणसं सिद्ध असतात त्यांच्या पाठीमागेच एक विद्यापीठ उभं राहत असतं. त्यांनी अत्यंत मोजक्या शब्दामध्ये सांगितलं की मी विद्युत उद्योजकांची उभारणी कशी केली, गरज ओळखली आणि गरज ओळखून दहा बारा हजार रुपये रोज मला जर पशुखाद्यासाठी त्या ठिकाणी लागत असतील, त्या पक्ष्यांसाठी लागत असतील, तर त्याच्यासाठीच मी एक नवीन उद्योग उभा केला. आणि स्वतःच्याच जे काही लागणारं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये त्यांनी कमतरता आणत आणत स्वतःला अत्यंत यशस्वीरित्या त्यांनी सिद्ध केलं. म्हणजे बघा, मांगे सर असतील, की आमच्या निमलचे पाटील असतील, डाकणे साहेब असतील, आमचे आदरटे साहेब असतील, आमच्या या वर्षात गायकवाड असतील, जे उद्योजक म्हणून काजू उत्पादन उत्पादित असताना जे कपल असेल, ही सगळी मान्यवर मंडळी स्वतः स्वतःच्या अनुभवाने अतिशय सिद्ध झालेली माणसं आहेत. आणि बरोबर अमोल सरांनी हे हेरलं की अशाच लोकांना, चांगल्या लोकांना मदत मिळत नाहीये आणि ही गरज ओळखून एक कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आणि अमोल सरांचा हा झालेला जो प्रवास आहे तो अत्यंत तुम्हाला सांगतो नेत्रदीपक आहे. परंतु अमोल सरांच्या बाबतीमध्ये आणखीन एक यशस्वीतेचे कारण आहे तुम्हाला मी सांगतो. तुम्ही आम्ही यशस्वी आहे त्यातला एक कांगोर आहे. आणि बघा, ज्यांनी ज्यांनी मला आयुष्यामध्ये सहकार्य केलं त्यांच्या प्रती असणारा ऋणभाव, कृतज्ञतेची भावना हा अमोल सरांच्यातला सर्वोत्तम गुण आहे. ज्या मामाने मला सांभाळणं केलं, मला संधी दिली, ज्या माझ्या पडत्या काळामध्ये ज्या पडत्या काळामध्ये आमचे जगताप ॲडव्होकेट यांनी मदत केली, यांचं ऋण निर्देश करायला ते विसरले नाही. ज्यांच्या अंगी हा ऋण निर्देशाचा भाव असतो त्यांना परमेश्वर कधीही अपयशी करत नाही, हे लक्षात ठेवा, कधीही अपयशी करत नाही. आणि म्हणून या सगळ्या परिश्रमामधनं त्यांच्याकडचा तो ओलावापणा आहे आणि ती देण्याची समाजाच्या प्रती भावना आहे. आमचं काही असो पण आम्हाला इतरांसाठी काहीतरी करायचंय, चांगलं करायचंय, हा सदोदित भाव ठेवून तुम्हाला सांगतो ज्यांनी काम केलं, अनेक बँकांना भेटले, अनेक उंबरठे झिंजवले, अनेक या बार्शी शहरातल्या नामवंत व्यक्तींना भेट दिल्या आणि जी जी लोक त्यांना आपल्याशी वाटली तुम्हाला सांगतो त्यांच्याशी एक नाळ जोडत राहिले. काळे सरांचा आवर्जून त्यांनी उल्लेख केला, अतिशय चांगल्या पद्धतीने वृक्ष संवर्धनाचं काम कसं केलेलं आहे ही भावना त्यांनी बोलून दाखवली. आज तर कोल्हे सर आपलं या कृषी दिनाच्या निमित्तानं आज ज्या पद्धतीने आपण आज मांडणी केली, खरं तर हे भाषण आज रेकॉर्ड व्हायला पाहिजे.
मी अनेक तालुका कृषी अधिकारी गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये या बार्शी तालुक्यामधले काही चांगले अधिकारी आहेत, पण आज कोल्हे साहेब की ज्या भावनेने तुम्हाला समाजामधल्या शेतकऱ्यांमध्ये बदल अपेक्षित आहे, केवळ आपण कृषी अधिकारी नाही आहे, पण या कृषी अधिकाऱ्याबरोबर असताना त्याची एक जबाबदारी ठेवून जे काम करण्याची भावना आपली त्या ठिकाणी असते, त्याबद्दल आमच्या वतीने सुद्धा मी तुमचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, कारण अशा प्रकारचा सुद्धा कृषी अधिकारी या तालुक्याला असणं ही काळाची गरज आहे. अत्यंत परखडपणे त्यांनी सांगितलं की सोयाबीन सारख्या ह्याच्यामध्ये पिकांमध्ये कितीतरी अडचणी आहेत, द्राक्षामध्ये अडचणीत आहे. उद्योग विकासाची वाट बघत असताना आता तुम्हाला सांगतो की आपला माल आपल्याला आपल्या ब्रँडिंगने विकायची मानसिकता करून घ्यावी लागेल. आमचा आमचा माल ज्यावेळेस आमच्या ब्रँडिंगने विकला जाईल त्यावेळेस तुम्हाला आम्हाला दिवस त्या ठिकाणी चांगले येणार, सोन्याचे दिवस आहेत. जंगले साहेबांसारखा I T क्षेत्रामध्ये काम करणारा एक युवक हे स्क्रीनच्या समोर, मला तर खूप जंगले साहेब अडचण आहे. माझ्या एकूण आतापर्यंत फोर्टी एट एज लाईफमध्ये मी फार फार तर पन्नास तास सुद्धा स्क्रीन समोर बसू शकलो नाही. पण I T इंडस्ट्रीमध्ये लोकांना पगार देखणे वाटतात, आकर्षक वाटतात, परंतु त्यातलं गमक आणि त्यातले त्रासही काय आहेत हे त्यांना काम करताना माहित होतं. आणि अशामध्ये आपण एक नवीन वाट शोधली आणि प्रक्रिया उद्योगमध्ये आला. श्री अरुण माळी यांचं तुम्ही मगाशी नाव त्या ठिकाणी नामोल्लेख केला. प्रशिक्षण तुम्ही तीन वर्ष घेतलं, स्वतःला प्रशिक्षण त्या ठिकाणी केलं आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून उद्योग उभारणी करत करत एक्सपोर्ट पर्यंत आपण पोहोचला. खरं तर बार्शी तालुक्याच्या उद्योग विकासाला अशाच प्रकारच्या लोकांच्या हातभाराची गरज आहे. हीच लोक तुम्हाला सांगतो बार्शी शहराचा तालुक्याचा खऱ्या अर्थाने आयाम वाढवणार आहे. आणि विशेषतः याच्यामध्ये माझ्या माय भगिनींची संख्या अमोलजी आपण मोठ्या प्रमाणामध्ये वाढवत आहे. आणि खूप आनंदाची आमच्यासाठी गोष्ट आहे. प्राजक्ता ताई, तुमचं कष्ट आम्ही जाणून आहात. एवढ्या आपल्या नवऱ्याला प्रत्येक क्षणी गाडीचा प्रवास असेल काय, मुलांची हेळसांड होत असताना सुद्धा ज्या पद्धतीने आपण खांद्याला खांदा घालून धरला, खरोखर तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने व्यासपीठावर आणि सगळ्यांना तुमचा सन्मान आहे. अनेक अशी माणसं आहेत गेली मानकी तुला सांगतो समाजामध्ये एक शोधक वृत्ती असली पाहिजे आणि ती शोधक वृत्ती अमोल सरांच्या मध्ये आहे. आणि याच शोधक वृत्तीनं तुम्हाला सांगतो ते तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलेले आहे. आणि मला असं वाटतं की ज्याला एक संस्कृत श्लोक असं म्हणतो, समानशीले व्यसने सुसख्यम, birds of feathers flock together. एकसारख्या विचारांची माणसं ज्यावेळेस एकत्र येतात ना त्यावेळेस तुम्हाला सांगतो निश्चित समाजामध्ये बदल अपेक्षित असतो. पाटील साहेब, आपल्यासारखी मंडळी एकत्र यायला पाहिजे. मगाशी गायकवाड साहेबांनी दोन शब्दांनी तुमच्या माझ्यामध्ये प्रेरणा भरली. कैलासवासी वसंतराव नाईकांचा उल्लेख त्या ठिकाणी त्यांनी करून सांगितला की एवढा प्रचंड शेतकऱ्यांच्या प्रती ज्यांनी आपल्या आयुष्याची तुम्हाला सांगतो संपूर्ण समर्पण ज्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती केलं, अशा एका मुख्यमंत्र्यांचा उल्लेख त्या ठिकाणी करायला ते विसरले नाही. आणि म्हणूनच तुम्हाला मी सांगतो अशाच नावाने आणि अशाच कार्याने महाराष्ट्राचा गौरव होत असतो. आज कृषी दिनाच्या निमित्तानं चार्टर्ड अकाउंटंटच्या निमित्ताचं औचित्य आपण साधलं अमोलजी, आणि हा एका सुंदर आणि बार्शीला समर्पित असा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमामुळं केवळ गौरव ज्यांचा केला त्यांची उंची वाढली नाही, त्यांची तर उंची निश्चितपणे वाढली, परंतु या क्षेत्रामध्ये प्रत्येकाने काम करणाऱ्या माणसांचा सुद्धा मी तुम्हाला सांगतो उंची वाढवण्याचं काम आपल्या संस्थेनं केलं. म्हणून आपल्या संस्थेचा मी त्रिवार या ठिकाणी गौरव करतो.
मला वाटतं हरिवंशराय बच्चनची कविता आहे, अं, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ही सगळी मंडळी त्यातलीच आहे. डुबकियां सिंधु में गोतेखोर लगाता है, जा जाकर खाली खाली हाथ लौट कर आता है. न मिलते सहज पानी, न मिलते सहज मोती इस गहरे पानी में, बढ़ता दुगना उत्साह उस हैरानी में, हर बार उसकी मुट्ठी खाली हाथ नहीं होती. यारो कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हार नहीं होती.
नन्ही चींटी जब दाना लेके चढ़ती है, चढ़ती दीवार से सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भर देता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न करता है, हर बार आपकी मेहनत बेकार नहीं होती. यारो कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हार नहीं होती.
आणि म्हणूनच या सततच्या प्रयत्नांमुळं अमोलजींना आणि त्यांच्या संस्थेला जे यश आलं आणि त्यांच्या मार्फत हे जे काही त्यांनी पेरणी केली आणि त्याची आज उगवण प्रत्यक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. हे जरी आज छोटंसं वृक्ष असलं तरी भविष्यामध्ये जाऊन त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र आपला गौरव केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सन्मित्र आरपीडी राणा प्रताप देशमुख यांचा गौरव माझा नामोल्लेख माझ्याकडे राहून गेला, इतरही काही मंडळीचा राहिला असेल. विशेषतः माझ्या भगिनी राजश्री गवळे नाभिक समाजाचं खूप मोठं काम त्या करतायत. मगापासून कॅमेरा त्यांचा गेली दोन तास कॅमेरा त्यांचा आलेला नाही. विशेष त्यांचंही कौतुक आणि आभार. धन्यवाद.